आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे vinod kambli यांच्या संदर्भातली. अचानक प्रकृती बिघडल्यानं भारताचे माजी क्रिकेटपटू vinod kambli यांना भिवंडीच्या काल्हेरमधील आकृती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. 52 वर्षीय कांबळी यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना शनिवारी रात्री रुग्णालयात दाखल डिप्रेशनने सुद्धा त्रस्त आहेत. ते औषधं नियमित घेत आहेत. त्यांना नियमित रुग्णालयात तपासणीसाठी जावं लागतंय. कांबळी यांना 2013मध्ये हृदयविकाराचा झटका आला होता. तर अलीकडेच vinod kambli हे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात दिसले होते आणि या कार्यक्रमातला त्यांचा सचिन तेंडुलकर यांच्यासोबतचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता.
सॅटर्डेला त्यांना आपण इथे घेऊन आलो. त्यांना घरी ॲक्च्युली थोडा क्रॅम्प्स आणि थोडासा डिझिनेस होता, चक्कर येत होता, सो आणि युरिनरी प्रॉब्लेम्स होते. सो आम्ही इमिजिएटली इथे घेऊन आलो आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं इन्व्हेस्टिगेशन आणि हे केलं, तर मग आपल्याला कळलं की बाबा सरांना म्हणजे खूप म्हणजे युरिनमध्ये खूप इन्फेक्शन झालेलं आहे, UTI, आणि अलॉंग विथ that त्यांना थोडा इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होता, त्याच्यामुळे त्यांना पायाला खूप क्रॅम्प्स येत होता. म्हणजे जेव्हा ते आले तेव्हा त्यांना बसायला पण नाही होत होतं, एवढं क्रॅम्प्स होतं. सो इमिजिएटली आम्ही सगळं इन्व्हेस्टिगेट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं जे काय होतं antibiotic and all the treatment सगळं आम्ही सुरू केलं.